धाराशिव जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकरी आणि शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येऊन अक्कलकोट तालुक्यातील रुद्रवाडी दुधनी येथील मातोश्री शुगर कारखान्याने दोन हजार तेवीस चोवीस गळीत हंगामातील शेतकऱ्यांचे ऊसाचं थकीत रक्कम न दिल्यानं तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कर्नाचौक सोलापूर येथील माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम मेहत्रे यांच्या घरासमोर धाराशिव जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकरी आणि शेतकरी संघटनेने अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे ऊस बिलाची थकीत रक्कम दीपावली सणाच्या अगोदर मिळावी अशी मागणी होत आहे यासंदर्भात सुरज बचाटे आणि सतीश अर्जुन बनसोडे यांनी जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्त सोलापूर यांना निवेदन दिलंय देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलं आहे की जोपर्यंत ऊस बिलाची थकीत रक्कम मिळत नाही तोपर्यंत अन्न त्याग उपोषण चालूच राहणार असं निवेदनात नमूद केलं आहे सोलापूर पोलिसांनी आंदोलनस्थळी भेट दिली आहे धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी संघटनेचे सूरज बचाठे यांनी मातोश्री सुगर कारखान्याच्या संबंधितच ऊस बिलाची थकीत रक्कम द्या साहेब दीपावली सण साजरा करायला पैसे नाहीत दीपावली सण गोड करा असे फोनद्वारे विनवणी केली आहे पाहुयात सूरज काय बोलले आणि त्यांचा हा व्हायरल व्हिडिओ जालगं सांगितलं आमचं म्हणणं एकच आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये जे आसपास शेतकऱ्यांनी सोयाबीन तीच त्याला दुसरा मुद्दा शिवराजिनमध्ये रात्री बोलल्यानंतर शेतकरी अक्षरशः रडालीच आहे मोठी सांगत नाही शेतकऱ्यांना म्हणजे आम्ही शिवराजिनी म्हणजे तुम्ही थोडे शेतकऱ्यांना पन्नास शेतकऱ्यांना त्यांचं आपण करू ज्याला ज्याला गरज आहे तीच आम्ही पन्नास की तुम्ही पासाची शेतकरी येईल तुम्हाला माहीत आहे गेल्यावर ना सात शेतकरी आले रुपया बोलवलं तुम्ही अठराशे प्रमाण टाकला तुमचं अभिनंदन आहे पण आमचं म्हणणं एकच आता इतके दिवस झालं तिसरं शिंदे आलं साहेब शेतकऱ्याचे सगळे पैसे आदा करा आणि आठ कुटी म्हणा आता आमचे शेतकरी जे होत आहेत आठ कोटी छोटे शेतकरी आहेत आणि तुम्हाला आठ कोटी म्हणजे किस्सा झाला तर वर्षे पडतील साहेब हा ऐकून साहेब बोला आला मुद्दा साहेब सगळे मी बोलून शिवराजींनी आम्हाला तिथं ऐकून तुमच्या